रिमझिम पावसाने पिकांना दिलासा, तर गिरणा नदीला मोठा पूर, टेहरे ते सोयगाव पूल बंद. मालेगाव तालुक्यासह कसमादे पट्ट्यात सर्वत्र कमी अधिक प्रमाणात पावसाने हजेरी लावल्याने दिवसभरात मध्यम व रिमझिम पाऊस सुरू आहे. चणकापूर, केळझर व पुनंद धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस झाल्याने धरणांमधून हजारो क्युसेस पाणी गिरणा नदीपात्रात सोडण्यात येत आहे. गिरणेला मोठा पूर आलाय. पूर पाहण्यासाठी येथील गिरणा पुलावर बघ्यांची मोठी गर्दी होत आहे. दरम्यान गिरणा धरणातील जलसाठा देखील झपाट्याने वाढत आहे. तर टेहरे सोयगाव गिरणा पुलावरील रहदारी बंद करण्यात आली असून टेहरे ते सोयगाव पूल दुपारपासून बंद करण्यात आलाय. S9TV वृत्त, मालेगाव शहर.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.